नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 म्हणजेच MAHA TET 2024 साठी सराव प्रश्नसंच घेत आहोत. आणि मित्रांनो, हा जो सराव प्रश्नसंच आहे हा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा मागील वर्षीचे जे काही सराव प्रश्न झालेले आहेत त्यामधील काही महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओचे जर PDF download करायचे असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स ज्या आहेत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे प्रश्न पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, सातारा जिल्ह्यामधील भांबावली वजराई धबधब्यामधून खालीलपैकी कोणती नदीचा उगम होतो? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, या ठिकाणी प्रश्न काय आहे, सातारा जिल्ह्यामधील कोणती धबधबा आहे? तर भांबावली वजराई हा धबधबा आहे आणि यामधून उगम पावणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? तर त्या नदीचं नाव आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 4, तर उरमोडी ही जी नदी आहे ही सातारा जिल्ह्यातील भांबावली वजराई धबधब्यातून उगम पावते. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, अझीम प्रेमजी हे खालीलपैकी कोणत्या IT कंपनीचे संस्थापक आहेत? या ठिकाणी पहा, आपल्याला IT company दिलेली आहे आणि तिचे संस्थापक विचारलेले आहे. अशा काही आपल्याला परीक्षेमध्ये 6 ते 7 कंपन्या आहेत, त्यांचे आपल्याला संस्थापक नेहमी हे विचारले जातात. त्याही कंपन्यांची लिस्ट मी लवकरच तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून देऊन टाकतो. तर पहा, अझीम प्रेमजी हे जे आहेत मित्रांनो हे विप्रो या कंपनीचे संस्थापक आहेत. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी पहा, डेल कंपनी जी आहे ही लॅपटॉप बनवणारी कंपनी आहे किंवा त्याचे जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत ती बनवणारी कंपनी आहे. तर डेल कंपनीचे मालक संस्थापक आहेत पहा मायकल डेल. यानंतर इन्फोसिस ही जी कंपनी आहे तर इन्फोसिसचे संस्थापक आहेत नारायण मूर्ती. नारायण मूर्ती हे जे आहेत हे इन्फोसिस कंपनीचे संस्थापक आहेत. विप्रो कंपनीचे संस्थापक अजीम प्रेमजी, अजीम प्रेमजी आणि मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे संस्थापक आहेत पहा बिल गेट्स. या ठिकाणी आपल्याला अजून 2 कंपन्या दिलेल्या जातात. पहिली आहे पहा फेसबुक, फेसबुक कंपनी दिली जाते, तर फेसबुक कंपनीचे मालक आहेत पहा मार्क झकेरबर्ग. आणि अजून एक कंपनी दिलेली जाते पहा आपल्याला ॲपल कंपनी, तर ॲपल कंपनीचे संस्थापक जे आहेत ते होते पहा स्टीव्ह जॉब्स. या ठिकाणी हे 5 ते 6 जे संस्थापक आहेत आणि त्यांच्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यावर थोडंसं लक्ष द्यायचं आहे. पर्याय सी आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 3 आहे, अर्धचंद्र मिळणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ खालीलपैकी काय आहे? पहा, अर्धचंद्र मिळणे यावरही मित्रांनो आपल्याला जवळपास 16 ते 17 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. अर्धचंद्र मिळणे म्हणजेच काय, तर एखाद्या गोष्टीची हकालपट्टी करणे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न थोडासा मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. यामध्ये काही लोक म्हणतात अर्धचंद्र मिळणे म्हणजे काम अपूर्ण होणे, पण एखाद्या गोष्टीची हकालपट्टी करणे म्हणजेच अर्धचंद्र मिळणे. पर्याय डी आपलं योग्य उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला 200 पेक्षा जर जास्त वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द पाहायचे असतील तर सर्वांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, व्यापक प्रादेशिक आर्थिक भागीदारी म्हणजेच RCEP कधीपासून अंमलात आणण्यात आलेली आहे? पहा, व्यापक प्रादेशिक आर्थिक भागीदारी जी आहे ही कोणत्या वर्षापासून किंवा कोणत्या दिवशीपासून अंमलात आणलेली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर 1 जानेवारी 2022 या दिवसापासून RCEP म्हणजेच व्यापक प्रादेशिक आर्थिक भागीदारी ही जी आहे ही अंमलात आणलेली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? मराठीवरचा सर्वात सोपा प्रश्न आहे आणि भरपूर वेळा विचारण्यात आलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठी व्याकरण शिक्षक भरतीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पहा, मराठी भाषा ही जी भाषा आहे तर ही लिहिली जाते पहा देवनागरी या लिपीमध्ये. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचंय, भाषा आणि लिपी ह्या वेगवेगळ्या दोन पद्धती आहेत. भाषा आणि लिपी आणि कोणत्या लिपीमध्ये कोणती भाषा, तर मराठी भाषा देवनागरी लिपीमध्ये. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, प्रश्नात दिलेल्या शब्दास विरुद्ध अर्थाचा शब्द दिलेल्या पर्यायातून निवडायचा आहे. या ठिकाणी क्षणिक हा शब्द दिलेला आहे, तर या क्षणिकचा आपल्याला विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता आहे हे कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द हे असे दोन घटक आहेत की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 जे मार्क्स आहेत हे पक्के आणि फिक्स मार्क्स असतात, त्यामुळे यावरती विद्यार्थ्यांनी थोडीशी भर द्यायची आहे. लक्षात ठेवा, क्षणिक या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता होतो, तर तो होतो ऑप्शन क्रमांक सी निरंतर. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, गांधार शिल्पशैली ही कोणत्या दोन देशांच्या शिल्पशैलीतून निर्माण करण्यात आलेली आहे? पहा, गांधार शिल्पशैली ही कोणत्या दोन देशांच्या शिल्पशैलीतून निर्माण झालेली एक शिल्पशैली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, भारत व ग्रीस. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आला होता एक वेळा, पण त्या ठिकाणी भारत व ग्रीक असा शब्द देण्यात आलेला होता. ग्रीक आणि ग्रीस लक्षात ठेवायचे, दोन्हीही एकच आपला आन्सर असणार आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकाधिक आर्थिक सहाय्य देणारा 1870 मध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव खालीलपैकी कोणी संमत केला होता? लक्षात ठेवा, यावरती 2 प्रश्न मित्रांनो तयार होतात. आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव कधी संमत केला तर 1870 या वर्षी. दुसरा प्रश्न कोणता आहे की तो कोणी संमत केला तर तो संमत केला होता लॉर्ड मेयो. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर लॉर्ड मेयो यांनी 1870 मध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव जो आहे तो संमत केलेला आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारतीय लष्कराची पहिली महिला फायटर पायलट खालीलपैकी कोण ठरलेली आहे? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्सवरती विचारला गेलेला आहे, पण लक्षात ठेवायचं मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या सेम कमेंट असतात की करंट अफेअर्स येत नाही, तर अजूनही मी सांगतो करंट अफेअर्स म्हणजे आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये प्रश्न विचारण्यात येत असतो. तर भारतीय लष्कराची पहिली महिला फायटर पायलट जी आहे ती कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ए, तर कॅप्टन अभिलाषा बराक ह्या ज्या आहेत ह्या पहिल्या महिला फायटर पायलट भारतीय लष्कराच्या बनलेल्या आहेत. पर्याय ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, जाळी हा समूहदर्शक शब्द कशाशी संबंधित आहे? पहा या ठिकाणी केसांची जाळी नसते, वेलाची जाळी नसते, माशांची नसते, पण करवंदाची जाळी हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 4. मित्रांनो यावरती जे काही समूहदर्शक शब्द आहेत यावर आपण जवळपास 100 समूहदर्शक शब्द घेतलेले आहेत जे आपल्याला परीक्षेमध्ये नेहमी विचारलेले जातात. त्यामधीलच हा एक शब्द आहे जाळी. तर जाळी हा समूहदर्शक शब्द करवंदाला संबंधित आहे. पर्याय डी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, दंगल हा चित्रपट कोणत्या महिला कुस्तीगाराच्या जीवनावरती आधारित आहे? दंगल, पहा दंगल हा जो चित्रपट आहे, दंगल दंगल, तर हा कोणाच्या जीवनावर आधारित आहे? हा जो चित्रपट आहे हा एका महिला कुस्तीगाराच्या जीवनावरती आधारित आहे, पण ती महिला खालीलपैकी कोण आहे? तर ती महिला आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर गीता फोगट यांच्या जीवनावर आधारित आहे दंगल हा चित्रपट. आणि गीता फोगट ह्या ज्या आहेत एक कुस्तीपटू आहेत महिला. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्दलेखन असलेला शब्द कोणता आहे? पहा या ठिकाणी माहिती हा शब्द दिलेला आहे, लक्षात ठेवा माहिती हा शब्द आहे, त्यातील आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. यावर मित्रांनो आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा शुद्ध शब्द, आणि हा परीक्षेमध्ये हमेशा आपल्याला विचारला जातो. पण अजून एक आहे की जी TET exam आहे त्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त उतारा वाचन, जास्त उतारा वाचन आणि त्यावर विचारलेले जे काही 5-6 प्रश्न असतात ते नेहमी विचारले जातात. तर या ठिकाणी काय आहे तर शुद्ध शब्द कोणता असणार आहे या ठिकाणी? माहिती. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, पर्याय क्रमांक सी.
प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी कोणत्या प्राचीन भाषेत जातक कथा लिहिल्या गेल्या आहेत? खालीलपैकी अशी कोणती भाषा होती प्राचीन भाषा की त्यामध्ये ज्या काही जातक कथा आहेत ते लिहिण्यात येत होत्या आणि जास्तीत जास्त ज्या जातक कथा आहेत त्याच भाषेमध्ये आपल्याला आढळून येतात, तर ती भाषा आहे पहा पाली भाषा. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जेवढे काही गौतम बुद्धाच्या संबंधित असणारे जे काही शिल्प सापडले आहेत त्यावरती प्रत्येक ठिकाणी पाली भाषेचा वापर करण्यात आलेला आहे आणि त्याच भाषेमध्ये जातक कथा ज्या आहेत त्या लिहिल्या जात होत्या. प्रश्न क्रमांक 14 आहे, मराठी भाषा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? मराठी भाषा दिवस हे जो आहे प्रश्न हा दिनविशेषवरती इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. तर मराठी भाषा दिवस हा जो आहे हा 27 फेब्रुवारी म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर सरोवरांचे शहर म्हणून देखील ओळखले जाते? यावर मित्रांनो प्रश्न आपल्याला अल्टरनेट असा विचारला होता की खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सर्वात जास्त तलाव आहेत किंवा सरोवर आहेत म्हणून त्याला सरोवरांचे शहर असं म्हटलं जातं. तर सरोवरांचे शहर जे आहे ते ठाणे या जिल्ह्याला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पोलीस भरतीला जो ठाणेला पोलीस भरती झाली त्यावेळेस हा प्रश्न आपल्याला 6 वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, #MeToo मोहीम सर्वप्रथम कोणत्या देशात सुरू झालेली होती? पहा हॅशटॅग कोणती आहे, #MeToo ही जी मोहीम आहे ही कोणत्या देशामध्ये सर्वात आधी सुरू करण्यात आली होती, सॉरी सुरू झाली होती? तर मीटू जी आहे ही मोहीम सर्वात आधी अमेरिका या देशामध्ये सुरू झालेली होती. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी कोणती नदी ही द्वीपकल्पीय भारतातील दुसरी सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे? मित्रांनो यावरती आपल्याला दरवर्षी प्रश्न विचारला जातो. या नदीचं महत्त्व जेवढं आहे तेवढंच यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात येतात. तर खालीलपैकी अशी कोणती द्वीपकल्पीय नदी आहे जी भारतातील दुसरी सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे? म्हणजे पहा पश्चिम दिशेला वाहणारी भारतातील सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची नदी कोणती आहे? तर ती नदी आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर तापी नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. ऑप्शन डी आपलं या प्रश्नाचं आन्सर होणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, काष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता होईल? काष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द, तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर लाकूड हा जो आहे हा काष्टला समान असणारा शब्द आहे. पहा लाकूड, पर्याय बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, एकाच वेळी राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त झाल्यास कोण हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहत असतो? या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्यायचा आहे. जर भारतामध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे जे जर दोन्ही पदं एकाच वेळी रिकामे झाले तर त्यावेळी राष्ट्रपती म्हणून कोण काम पाहत असतो? तर ते काम पाहत असतो पहा पर्याय क्रमांक डी, तर सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात ते हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहत असतात. या ठिकाणी अजून एक प्रश्न येतो पहा, प्रश्न काय येतो की सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत ह्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत, भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. आणि दुसरा प्रश्न कोणता आहे की उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीश धनखड हे जे आहेत पहा, जगदीप धनखड किंवा जगदीश धनखड जे आहेत हे उपराष्ट्रपती आहेत. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहत असतात. कधी? तर ज्यावेळी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोन्हीही पद रिकामी असतात. प्रश्न क्रमांक 20 आहे, छत्रपती शाहू महाराज यांची जयंती कोणता दिन म्हणून साजरी केली जाते? प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे. छत्रपती शाहू महाराज यांची जयंती खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरी केली जाते? तर तो दिवस असतो सामाजिक न्याय दिवस. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो यासाठीच पहा आपल्याला दिनविशेष यावरती आधारित जवळपास 365 दिवसांचे जागतिक आणि राष्ट्रीय असे दोन्ही दिनविशेष आपण एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. हे होते मित्रांनो महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नांची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी मोफतपणे मिळवायची असेल तर marathi naukri या टेलिग्रामला आपल्या जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.